जे पुण्यातल्या शिरूरमध्ये मुसळधार पाऊस झाला. शिरूर तालुक्यातल्या बेल्हे जेजुरी महामार्ग आता पाण्याखाली गेला. महामार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली. वाहतूक विस्कळीत झाल्यानं प्रवाशांचे सध्या हाल होत आहेत. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून राज्यभरामध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय. पुण्यातल्या शिरूरमध्ये सुद्धा पाऊस झाला आणि या पावसामुळे बेल्हे जेजुरी महामार्ग पाण्याखाली गेला. महामार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली आणि प्रवाशांचे सुद्धा सध्या हाल होत आहेत. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
मुसळधार पावसामुळे धामरी या ठिकाणी बेल्हे जेजुरी महामार्गावरती पाणी पाहायला मिळते. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, गेली तीन तासापासून सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओढ्या नाल्यांना पूर आलेले आहेत. आता मी बेल्हे जेजुरी महामार्गावरती उभा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता प्रचंड असा पाण्याचा फ्लो या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गेली तीन तासापासून या परिसरात मुसळधार पाऊस बरसत आहे. गेली आठवडाभरापासून या परिसरात सतत मुसळधार पाऊस बरसत असल्याने शेती शिवाराची परिस्थिती जर पाहिली तर प्रचंड असं शेती शिवारामध्ये पाणी पाहायला मिळत आहे. शेतीमालाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आता महामार्गावरील ही अवस्था आहे. जर पा-, पाण्याचं प्रमाण अजून वाढलं तर या ठिकाणी जी काही वाहतूक आहे ती वाहतूक सुद्धा या ठिकाणी अ, अडथळे ठरू शकतात. महामार्गावरती वाहतूक कोंडी होऊ शकते, कारण की प्रवाशांनी सुद्धा प्रवास करताना धोकादायक ठिकाणावरून प्रवास करणं टाळावं, कारण आपल्या जीवावरती बेतेल असं कुठेही प्रवास करू नये. मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस या परिसरात पाहायला मिळत आहे. आपण जर या परिसरातली परिस्थिती पाहिली तर गेली चोवीस तासात एकशे साठ मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. मुसळधार असा पाऊस बरसला असून मे महिन्यात गेली अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच पाऊस या परिसरात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला आहे. Hemant Chapude, Zee Media, Shikrapur, Pune.
Zee चोवीस तास.